एक आपलं कळतं की अशी कथा आहे की एक प्रवासी असतो, फार जुनी गोष्ट आहे. आणि तो प्रवास करत असताना त्याला एका ठिकाणी जायचं असतं, पण ते जायच्या अगोदर त्याला मध्ये एक जंगल लागतं. त्या जंगलामध्ये ना इतकं घनदाट जंगल असतं की त्याचा सूर्यप्रकाश देखील येत नसतो. पण याला तिकडं पलीकडे जायचं असतं, पण याला मनात भीती असते, शंका असते की मी जाऊ शकतो का नाही. आणि मग तो बघतो आतमध्ये घुसणार, घुसू नको, तर तिकडून चार महिला पांढरे शुभ्र कपडे घातलेले, हातामध्ये दिवा घेऊन चाललेले आणि प्रवास करत असतात. तर ह्याला खूप बरं वाटतं, अरे एवढा अंधारा याच्यामध्ये पण हे चार महिला चालल्या आहेत. आणि मग तो चौघीला थांबवतो, त्यांना चौघीला काही प्रश्न विचारतो. त्या प्रश्नाच्या माध्यमातून त्यालाच काय आपल्याला देखील त्याची उत्तरं मिळतात. ते उदाहरण अशी, तर पहिला म्हणतो तुझं नाव काय, तू राहती कुठं आणि तू चालली कुठं? ती म्हणती माझं नाव बुद्धी आहे. मग तू राहती कुठं? म्हणती मी डोक्यात राहते. कुठं चालली? बोलली मी प्रचार करायला चालली. अरे म्हटलं हे तर माझ्याकडे आहे. मग दुसरीला म्हणतो तुझं नाव काय? मी माझं नाव लज्जा आहे. मग तू कुठं राहते? म्हणते मी डोळ्यात राहते. आणि कुठं चालली? तर मी प्रचार करायला चालले.
वाह!
आणि म्हटलं हे पण माझ्याकडे. मग तिसरी म्हणते तुझं नाव काय? ती म्हणते माझं नाव हिंमत आहे. तू कुठे राहते? बोलली मी इथं राहते.
अरे वाह!
आणि कुठे चालली? मी प्रचार करायला चालले. मग चौथी म्हणते तुझं नाव काय? ती म्हणते माझं नाव तंदुरुस्ती आहे. मग तू कुठे राहते? बोलली मी पोटात राहते.
ओके.
मग कुठे चालली? तर प्रचार करायचा. अरे म्हटलं हे सगळं माझ्याकडे, मग हिंमत माझ्याकडे सगळं आहे नाही का, बुद्धी आहे सगळं काय, मला जायला काय हरकत नाही. मग तो बिंदास पुढे प्रवास करायला लागतो. ते चार महिला निघून जातात. पुढे गेल्यानंतर चार पुरुष पांढरे शुभ्र कपडे घातलेले, हातामध्ये दिवा घेऊन चाललेले असतात. मग ते त्यांना सेम थांबवतो आणि सेम प्रश्न विचारतो. मग पहिला काय उत्तर देतो आणि तो काय करतो, सगळं सेम प्रश्न. तर तुझं नाव काय? तो माझं नाव राग आहे. तो कुठं राहतो? म्हणजे डोक्यात राहतो. अरे म्हटलं बुद्धी पण तिथं राहते, राग पण तिथं राहतो. अच्छा कुठं चालला? तर रागाचा प्रचार करायला चालला. दुसऱ्याला म्हणतो तुझं नाव काय? म्हणतो माझं नाव लोभ आहे. तू कुठं राहायला? म्हणजे डोळ्यात राहतोय. कुठं चालला? तर मी याचा प्रचार करायला चाललो. अच्छा. तिसऱ्या म्हणतो तुझं नाव काय? म्हणतो माझं नाव भय आहे. भय म्हणजे भीती. तू कुठं राहिलाय? म्हणजे छाती इथं. तो म्हणतो अरे हिंमत पण इथं आणि भय पण इथंच. पण कुठं चालला? तर प्रचार करायला चालला. आणि चौथ्याला मग तुझं नाव काय? तो म्हणतो माझं नाव रोग आहे. तू कुठं राहिला? म्हणतो पोटात राहिला. अच्छा म्हटलं ठीक आहे. मग ते चार निघून जातात आणि मग हा आपला प्रवास करायला लागतो. तर ह्या गोष्टीच्या पाठीमागचा उद्देश, आपण हे चार भाव आणि चार बहिणी आपण कोणत्या वेळी कसा वापर करतो याच्यावरती याचा परिणाम बघायला आपल्याला मिळतो जीवनामध्ये. जेव्हा तुम्हाला राग येईल तेव्हा बुद्धीचा वापर करा.
बरोबर.
म्हणजे रागामध्ये जे निर्णय घेतो किंवा काय करतो ते बुद्धीचा वापर केल्यामुळे निर्णय चुकणार नाही.
नाही.
ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये लोभ निर्माण होईल एखाद्या गोष्टीचा, त्यावेळेस तुम्ही तिथे लज्जाचा उपयोग करा.
हां. ओके.
ज्या ठिकाणी तुम्हाला भीती वाटेल तिथे हिमतीचा उपयोग करा. आणि जिथे तुम्हाला काही गोष्टीमुळे तुम्हाला रोग होऊ शकतो तिथे तंदुरुस्तीचा विचार करा. त्यांनी सर्वश्रेष्ठ संपत्ती एकच सांगितली, ती म्हणजे आपलं आरोग्य.
आरोग्य.
आणि म्हणून हे चार गोष्टी, चार भगिनी की चार भाऊ, हे कुठे वापरायचं ते आपण आपल्या घ्यायला पाहिजे.
खूप छान. साधू साधू साधू.
असाच्या पाठीमागचा उद्देश आहे. धन्यवाद. जय हिंद.
खूप छान.